नमस्कार मंडळी, मी वैशाली हिरवळ आणि मी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आम्ही आलो आहे गावाकडे. आणि गावाकडे काय आहे आज तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये पाहिल्यावर कळणारच आहे. मी आत्ता आले शेतात आणि हे पहा, इथं मोहरीचं झाड आहे आणि अशा प्रकारे मोहरीला बघा किती छान अशी मोहरी तयार झाली आहे. पाहता अजून सुकलेली नाही आहे, त्यामुळे जास्त प्रमाणात बाहेर येत नाही आहे, तरी देखील मी तुम्हाला दाखवण्यासाठी थोडंसं हे काढलेलं आहे. तर पाहू शकता आपण किती छान अशी मोहरी तयार झाली आहे. आणि शेतामध्ये जे लावू आपण ते अगदी सहजरित्या खूप छान रीतीनं वाढलेलं असतं. पाहू शकताय अशा प्रकारे. हे बघा, हे आहे कांद्याचं आलेलं रोप धरलं आहे इथं आणि ते कांद्याचं फूल किती सुंदर दिसते. खूप जणांनी शेतकरी असेल तर पाहिलेलं असेल, पण जे शेतात जात नाहीत कधी, ज्यांच्याकडे शेती नाही अशा लोकांनी कधीही कांद्याला फूल कसं येतं कांद्याला फूल कसं येतं ते पाहिलं नसेल. तर पहा अशा प्रकारे कांद्याचे फूल दिसते आणि किती सुंदर आहे हे फूल. शुभ्र पांढरा रंग, दांडा त्याचा हिरवागार, किती छान दिसतंय ते अशा प्रकारे. तर आता इथं पाहू शकताय तुम्ही, सुरू झाली आहे पोळ्याच्या स्वयंपाकाची तयारी आणि इथं सगळ्या जणी मिळून देवाच्या परडीसाठी लागणारं जे साहित्य असतं तर ते तयार करत आहेत. पाहू शकताय आपण. तर आज आहे नवीन विहिरीची परडी. तर चला तर मग आता आपण पाहूया विहिरीची परडी कशी भरतात, काय काय करतात, काय काय साहित्य लागते, ते सगळे आता आपण इथे पाहणार आहोत. पहा तुम्ही इथं पाहू शकताय सगळ्या सुवासिनी असतात, त्या सगळ्याजणी एकत्र येतात आणि मग परडीची तयारी करतात. परडीमध्ये लागणारं जे साहित्य असतं ते सगळं इथं एकत्र घेतलेलं आहे. प्रत्येक वस्तू ही सात सात स्वरूपात असते. हिरवा ब्लाऊज पीस लागतो ओटी भरण्यासाठी, तांदूळ, फुलं, हा नारळ आणि पोळ्याच्या स्वयंपाकात जे साहित्य करतो आपण ते देखील सगळं लागतं. सात रंगात सात प्रकारची फळं लागतात, हळदी कुंकू लागते आणि एक आवळे गोडे वगैरे सगळ्या प्रकारचे असे सात प्रकार असतात, ते देखील कणकेच्या पुरणापासून आणि कणकेपासून तयार केलेले असतात. आणि इथं सगळे पाहुणे मंडळी बसलेली आहेत, पाहू शकताय आपण. आणि सगळेजण मस्त एन्जॉय करत होते, कसं चालला आहे कार्यक्रम ते. चला तर आता आपण विहिरीकडे चाललो आहे सगळेजण. पाहू शकताय आपण देवाची परडी अशी घेतलेली आहे. दिवस आता उतरलेला आहे. दिवस उतरताना भर उन्हाची ही हा कार्यक्रम करत नाहीत, त्यामुळे आता दिवस उतरल्यानंतर आपण शेताकडे चाललोय. सगळ्या सवाष्णी लागणारे सगळं देवाचे साहित्य घेऊन चाललेले आहेत, पाहू शकताय आपण. आणि खूप छान असा वातावरण निर्मिती झालेली आहे. खूप स सगळे पाहुणे आलेले आहेत, त्यामुळं खूप घरात आनंदाचं वातावरण आहे. विहिरीला देखील पाणी लागले, त्यामुळं शेताच्या घर शेतकऱ्याच्या घरात तर आनंदच आनंद असतो, तुम्हाला तर माहितीच आहे. तर आता आलोय आपण विहिरीपाशी. पाहू शकता आपण विहीर ही आता एका महिन्यातच ही विहीर बांधून झालेली आहे.
खा खोदकाम करून विहीर बांधून झालेली आहे. पाहू शकताय आजकाल खूप मोठे तंत्रज्ञान आलेले आहे, फास्ट कामं होतात, त्यामुळं एका महिन्यात आपली विहीर बांधून देखील झाली आहे.
चटई ती हिरवी चादर आण.
हे देखील मला खरं वाटत नाही. तर पाहू शकताय आता बांधून झालेली आहे आणि देवाचा आशीर्वाद हवाच आपल्याला, त्यासाठी इथे आता गणपतीची मूर्ती विहिरीच्या आतल्या बाजूने लावून घेतली आहे.
मोरया.
आणि या ठिकाणी इकडे गणपती दगडाचा करून त्याची देखील पूजा करणार आहेत. तर आता काय करायचे, पहिल्यांदा विहिरीतलं पाणी काढून आणतात आणि त्या पाण्याची देखील पूजा करायची असते. आज पहिल्यांदाच विहिरीतलं पाणी काढून आणणार आहेत. तर आता आपण पाहू शकताय हा सोनू उतरतायत आता विहिरीमध्ये आणि पाणी काढून आणणार आहेत. पहा विहीर गच्च भरलेली आहे, पस्तीस फूट पाणी
काय काठावर बसून पाणी घेण्यासारखं पाणी आल्यावरती काय पाहिजे अजून?
पस्तीस फूट पाणी वरती आलेलं आहे, पस्तीस फूट पाणी. आता हे जे पाणी वरती आणणार आहेत त्या पाण्याची पहिल्यांदा पूजा करायची आहे, त्यासोबत गणपतीची देखील आपल्याला पूजा करायची आहे आणि मग आपण विहिरीची परडी भरणार आहोत. तर हे पाणी आता हे वरती घेत आहेत आणि गणपतीची पूजा तर झालेलीच आहे, तुम्ही पाहिलेलं आहे.
मोरया.
तर चला आता आपण पुढची तयारी करून घेऊया. पहा या साईडला देखील गणपती बसवून घेतलेला आहे आणि आता त्या गणपतीची पाणी घालून आपण आता पूजा करणार आहोत.
मामा इकडे बघा.
इथं गणपतीला पाणी घातलंय आणि आता अगरबत्ती लावून आमचे सासरे पूजा करतायत. तर पहा इथं हळदी कुंकू नारळ असे सगळे ताटं घरून घेऊन आलेलो आहे आम्ही आणि आता पूजा करून घ्यायची तयारी.
तशीच लावत होते का?
सर्वात पहिल्यांदा आता इथं शेतामध्ये विहिरीच्या कडेने दही आणि भाताचा नैवेद्य टाकतात आणि मग आपल्या पूजेला आपण सुरुवात करणार आहे. तर पाहू शकताय विहिरीची पूजा झालेली आहे आणि आता इथं निरांजन लावून आपण गणपती बाप्पाला आमच्या रक्षणासाठी या असं आवाहन करणार आहे.
जवळ घे, जवळ घे, त्या बाजूला घे, त्या बाजूला घे, घे, हा घे जवळ अजून.
तर पाहू शकता आपण गणपती बाप्पाची आता पूजा करतोय आपण. तर पहा आता इथं निरांजन वगैरे लावून घेतली आणि आता आपण आरती घेणार आहोत.
निरंजन इकडे कोपऱ्यात फिरव. हा असं.
तर पाहू शकता अशा प्रकारे इथं गणपतीची स्थापना केलेली आहे आणि आता सगळे दही भात वगैरे टाकून आलेले आहेत. आता घरातली सवाष्ण जी असते, आपल्या घरातली सवाष्णी सून, तर त्यांची सून आता इथं देवाची पूजा करून घेत आहे. गणपती बाप्पाला पहिल्यांदा हार, हळदी कुंकू, गुलाल, अगरबत्ती असं सर्व प्रकारचं वाहून हे पाहू शकता तुम्ही इथं पूजा करते. धूप, दीप, निरंजन असं सर्व पर प्रकारे सर्व सर्व सोयींनी असं युक्त अशी पूजा पूर्ण करून घेतात शेतकरी आणि मगच आपल्या विहिरीच्या पाण्याची आपण चव चाखणार आहोत. तर पहा अशी इथं पूजा सुरू आहे. सर्व सवाष्णी मिळून ही पूजा करतात. सात सवाष्णी असतात, सात जणी ही पूजा करून घेतात. इथं पाहू शकताय आता इथं परडी पण मांडलेली आहे आम्ही आणि आता हे जे देवाचं पहिल्यांदा पाणी काढलेलं आहे त्या पाण्याची आता पूजा करतायत. त्या पाण्याची पूजा झाली की घराचा मालक हे पाणी काढलेलं पिऊ शकतो.
धमकी भरू दे की बायांना मग मग सात जणी मग खाली गेला की मग म्हणूनच तुम्हाला म्हणलं खाली ठेवा इथं.
त्यामुळं विहिरीच्या पाण्याची पूजा करणं आवश्यक असतं असे म्हणतात.
भाजले का? अरे देवा
तर पहा, आता सवाष्णी ओटी भरून घेतील परडीची. पहा, इथे अशा प्रकारे परडी बनताय. विहिरीमध्ये परडी एका तराफ्यावर ठेवून सोडतात. तर ती आता इथं सर्व सवाष्णी मिळून परडीमध्ये धान्य घालून घेणार आहेत.
साळत गेलती का नाही माय? हिची मग हिची बघ.
आता पहिल्यांदा इथं घरात घराचे मालक आणि मालकीण असतात, ते दोघंजण पहिल्यांदा इथं पूजा करून घेतील आणि मग बाकी सगळ्या सवाष्णी इथं पूजा करून घेतील. तर आता ते त्यांनी केलेली आहे पूजा आणि आता बाकीच्या सवाष्णी पूजा करतायत. पाहू शकता आपण इथं. आणि इथलं काम उरकलं की सगळ्या सगळ्या सवाष्णींचं काम झालं की मग आपण सर्वांनी मिळून खाली जाऊन हे परडी विहिरीमध्ये सोडायची असते, विहिरीला अर्पण करायची असते आणि विहिरीची शांती करायची असते, अशी आपली इकडं पद्धत आहे.
अजून घ्यायच्यात त्यांना जास्त दिसणार, घेऊ द्या की हाय कागदात.
तर पहा, झाली आहे आता इथं सगळे विहिरीची पूजा करून, परडीची पूजा करून झाली आहे आणि आता सगळेजण जातील खाली घेऊन आणि मग आपण
हा
विहिरीमध्ये हे सोडणार आहोत.
देव बाप्पा रामकृष्ण. उचला, तुम्हीच उचला ताट.
वाता विघ्नाची भगवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन काम मात्रे मन कामन पूर्ती. जय देव जय. खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जटित मुकुट शोभत बरा. गजानन दादा, सोन्या चा उतरा ना तुम्ही, तराफा घ्या, दादाकडे द्या तराफा. हा आहेत ना दोघं तिघ जण, त्याने आता हंडा भरून आणला. दादा तुम्ही खाली जा, नंतर तराफा देतील ते. सावकाश जावा. त्यांचं मापच असतं ना ते, हा, एका रिंगला एकच पायरी असते ना.
हा ठेवा तिकडे पाण्यात ठेवा. दमा राजभर मांडू द्या. दमा
जिथं जिथं उभं राहायला जागा आहे तिथं उभं राहा.
हा राजभर मांडू द्या आधी, राजभर मांडू द्या.
दिले ना.
नाही दिले.
आणि तेव्हा टाक पांढरं कापड. हा, आणि पांढरं कापड ठेवते, पांढरं कापड ठेवून तेव्हा मग परत डिमांड. हा, ती काय ती पिसातलं मांड ना देव महिने आधी ती मान की पिसातलं मान महिने आधी. हा, पाया पडता मला हा, दमन दमन पाया पडा, समजून पाया पडा. आता देव वाटते का विहिरीमध्ये?
अय्यो, कुठे डोकं
हळूच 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 बा.
ओम नम शिवाय, नमो नमः. ओम आई राजा उदे उदे.
बघ महिने बघ.
ओम नम शिवाय.
पण मी ती कोण बाजूला ठेवलं काढून.
ओ.
हा.
महिने रांगोळी काढ दोघीच्या मोर जाऊन काढते.
हाताला काय झालं तुझ्या?
आता सगळ्या सवाष्णी वगैरे जेवण करून झालेले आहे आणि आता इथं जे पाहुणे येतात शेतकऱ्याच्या घरी ते सगळेजण मिळून आपल्या शेतकऱ्याला जो आनंद झालेला आहे त्यामध्ये सहभागी होण्यासाठी असे आहेर घेऊन आलेले असतात आणि आता ते आहेर शेतकऱ्याच्या घरी देणार असतात. तर इथं आहेर द्यायचं काम चालू आहे. तर पहा, हे सगळेजण आपापले जे पोशाख आणलेले असतात, काही भेटवस्तू आणलेले असतात, ते देत असतात. तर इथं भेटवस्तू देताना आपण पाहतो सगळेजण. तर पहा, अशा प्रकारे हे आहेराचे कार्य चालू आहे. तर पहा, एक प्रकारे जसे लग्न घर असतं तशाच प्रकारे हा परडीचा देखील उत्सव साजरा केला जातो. शेतकऱ्यासाठी परडी म्हणजे अगदी लग्न घरच होऊन जातं. विहिरीचं विहिरीला पाणी लागणं ही शेतकऱ्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी असते आणि जसं लग्न घर असतं तशाच प्रकारे हे देखील खूप छान आनंदाने साजरा करणार करणारा उत्सव असतो. असे खूप आप्त नातेवाईक सर्वच जण आपले पाहुणे रावळे सगळे आलेले असतात आणि ते हे इथं आनंद साजरा करतात. पाहू शकता आपण सगळ्यांनीच इथं
आले आले.
मामांना टोपी घाला, टोपी घाला. आली तर दुसरी. हा
राम राम.
आहा.
दादाचा होता आवाज मोठा.
सगळेजण किती खुश आहेत तुम्ही पाहू शकता इथं आणि खूप आनंदात सगळा हा कार्यक्रम साजरा झाला आहे. शेतकऱ्याचा आनंद हा गगनात मावत नाही आणि हे मनमुराद हसणं तुम्ही पाहिलंच आहे आता. चला तर आता परडी झाली, आपण घराकडे चाललोय सगळे. आता एक एक पाहुणं जायला सुरुवात होईल. आता एक एक पाहुणे आपापल्या घरी जाण्या जाण्यासाठी निघत आहेत आणि आता संध्याकाळ झाली आहे. आम्ही रात्रीचं जेवण करायला जे उरले होते लोक त्यांना जेवायला वाढले. अशा प्रकारे हा परडीचा कार्यक्रम पूर्ण झाला आहे. आजचा हा आनंदाचा दिवस कधी संपला कळाले देखील नाही. सकाळी आम्ही करत होतो. चला भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर सर्वांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.